नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अंगणवाडी मुख्य सेविका, आदिवासी विभाग भरती, महिला व बाल विकास विभाग भरती, बी एम सी भरती व इतर सरळ सेवा भरतीसाठी T C S पॅटर्ननुसार जे काही प्रश्न विचारले जातील तर कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात, प्रिव्हियस इयर क्वेश्चन आपण पाहत आहोत. आपण मित्रांनो एक हजार प्लस प्रश्नाची सराव सिरीज या ठिकाणी स्टार्ट केलेली. यामध्ये मराठी, इंग्लिश, जी एस हे संपूर्ण जे काही तीन विषय आहेत हे विषय तुमचे कव्हर केले दिले जाणार आहेत आणि सर्वांसाठी फ्री असणार आहे. मित्रांनो, असे प्रश्न स्वरूपामध्ये जर तुम्ही अभ्यास जर केला तर आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये शंभर टक्के तुम्हाला त्याचा चांगला रिझल्ट मिळेल. तर मित्रांनो, आज आपण भाग तिसरा पाहणार आहोत. यापूर्वीचे आपले दोन भाग झालेले, त्याची प्लेलिस्टसुद्धा बनवलेली आहे, ती प्लेलिस्ट तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, सर्व भाग हे महत्त्वाचे असणार आहेत आणि आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला शंभर टक्के याचा फायदा होईल याची गॅरंटी मी तुम्हाला शंभर टक्के देतो. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो आपण काय करत आहोत, एक प्रश्न पाहत आहोत, चार ऑप्शन देत आहोत. चार ऑप्शन दिल्याच्या नंतर त्याचे योग्य आन्सर देत आहोत आणि त्याच्या अनुसरून इतर स्वरूपाचे प्रश्न या प्रश्नाच्या अनुषंगाने कसे येऊ शकतात याची सुद्धा माहिती तुम्हाला देत आहोत, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला कशाही स्वरूपाचा प्रश्न जरी विचारला तरी मित्रांनो तुम्हाला याचं आन्सर हे या ठिकाणी शंभर टक्के जमणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला काळजीपूर्वक शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी होता होस तर मित्रांनो तुम्हाला जर जमत असेल तर नोट्स काढण्याचा शंभर टक्के प्रयत्न करा, कारण की हे प्रश्न मित्रांनो प्रिव्हियस इयर आहेत आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चनला अनुसरून इतंभूत माहिती या ठिकाणी दिलेली आहे. ही माहिती तुमच्यासाठी आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वाची असणार आहे. तर चला वेळ न लावता थोडीशी सुरुवात करूया. आता मित्रांनो हे जे काही प्रश्न आहेत आपले पहिल्या दोन दोन भागामध्ये झालेले, आता तिसऱ्या भागामध्ये आपण मराठी पाहणार आहोत. मराठीचे महत्त्वाचे क्वेश्चन पहा जे की टी सी एसने विचारलेले आहेत तेच आपण या ठिकाणी पाहत आहोत. हे संपूर्ण मित्रांनो आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये झालेले आहे, त्यामुळे मागचे व्हिडिओ पाहून घ्या. प्लेलिस्ट आहे ती प्लेलिस्टसुद्धा तुम्ही पाहू शकता. पहा मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठी व्याकरण. आता मराठी व्याकरणमध्ये जर पाहिलं तर मित्रांनो आपल्याला पहिला प्रश्न विचारला आहे, काठ्या या शब्दाचे एक वचन कोणते आहे. काठ्या या शब्दाचे एक वचन आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. आता जो काही काठ्या हा शब्द आहे मित्रांनो अनेक वचनामध्ये, आता आपल्याला काय करायचं याचे एक वचन सांगायचं आहे. तर याचे एक वचन काय असणार आहे पहा, या ठिकाणी ऑप्शन जर पाहिलं तर पहा, पहिलं काठी, दोन नंबर काटा, तीन नंबर काठ, चार नंबर कडी. तर मित्रांनो काठ काठ्या याचा अने अनेक वचन काय होणार, याचे एक वचन जर पाहिलं काठ्या हे अनेक वचन आहे आणि त्याचं काठी हे एक वचन आहे. म्हणजे काठी हा जो काही शब्द आहे, काठी हा जो काही शब्द आहे हा एक वचनी आहे, हा एक वचनी आहे आणि याचा अनेक वचन जर करायचं जर सांगितलं तर त्याचं काय होणार मित्रांनो काठ्या, त्याचं काय होणार मित्रांनो काठ्या. आणि जर तुम्हाला काठ्या दिला असेल आणि याच्यामध्ये जर तुम्हाला एक वचन सांगितलं असेल तर काठी हे त्याचे एक वचन असणार आहे. आता पहा इतंभूत माहिती या ठिकाणी जर पाहिली तर पहा काठ्यातील अनेक वचन असून काठी त्याचे एक वचन असणार आहे. आता इकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन करताना एकारांत होते हे लक्षात ठेवा. पहा आता काही एकवचनी नामे पाहूयात. पहा काडी, काडीचे एक काडी हे एकवचन आहे, त्याचं अनेक वचन काड्या. वही हे एकवचन आहे, त्याचं अनेक वचन वह्या होणार आहे. आणि त्याच्यानंतर गाडी हे एकवचन आहे, त्याचं अनेक वचन गाड्या होणार आहे. तर मित्रांनो अशा स्वरूपामध्ये वचन आणि एकवचन म्हणजे जे का आपले वचन आहेत यावर आधारित प्रश्न T C S शंभर टक्के विचारतं. आता पहा दोन नंबरचा प्रश्न, पुढील लिंग वचनानुसार पहा पुढे लिंग वचनानुसार जोड्या दिल्या आहेत त्यापैकी चुकीची जोडी तुम्हाला ओळखायची. आता पुढील लिंग वचनानुसार जोड्या ज्या काही दिल्या आहेत यामध्ये आपल्याला चुकीची जोडी या ठिकाणी ओळखायची. चुकीची जोडी कोणती असणार आहे हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. तर पहा मित्रांनो या ठिकाणी पहिली दिली आहे सुसर, दुसरा आहे सासरा. त्याच्यानंतर दुसऱ्या क्रमांकाची जोडी दिली शिक्षक शिक्षिका. तीन नंबरची जोडी दिली वानर वानरी. चार नंबरची जोडी दिली भाऊ वहिनी. आता या ठिकाणी जर पाहिलं तर आपल्याला लिंग वेगळ्या लिंगाची जोडी आपल्याला या ठिकाणी ओळखायची आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर दोन नंबर पहा शिक्षक, त्याचं विरुद्ध लिंग शिक्षिका होते. वानर, वानरचं विरुद्ध लिंगी काय होणार वानरी. चार नंबरचं जर पाहिलं तर भाऊ, भाऊचं विरुद्धलिंगी काय होणार वहिनी. मात्र सुसर याचं विरुद्धलिंगी मित्रांनो सासरा होणार नाही, कारण की सासूचं विरुद्धलिंगी सासरा होतं, म्हणून मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी चुकीचा आहे. बाकीच्या दोन नंबरपासून तर चार नंबरपर्यंत मित्रांनो हे संपूर्ण काही या ठिकाणी वचन याच्यानुसार जर पाहिलं लिंगानुसार ह्या योग्य जोड्या असणार आहेत. आता या ठिकाणी जर पाहिलं पहा मराठी व्याकरणामध्ये एकूण तीन तीन लिंग वचन तीन लिंग मानले जातात. पहा मराठी व याच्यामध्ये काय तीन लिंग मानले जातात. एक म्हणजे मित्रांनो स्त्रीलिंगी, दोन नंबर पुल्लिंगी आणि तीन नंबर मित्रांनो नपुसकलिंगी. आता मित्रांनो स्त्रीलिंगी, नपुसकलिंगी आणि या ठिकाणी पुल्लिंगी कसं ओळखायचं, तर मित्रांनो आपण पहा ज्यावेळेस ज्यावेळेस ज्या नामाच्या अगोदर ज्या नामाच्या अगोदर ती हा शब्द वापरला जातो, ती हा शब्द वापरला जातो तो का असतो स्त्रीलिंगी असतो, हे लक्षात ठेवा. तो का असतो स्त्रीलिंगी असतो. ज्याच्यासमोर आपण ज्याच्यासमोर आपण तो लावतो, ज्याच्यासमोर आपण तो म्हणून उल्लेख करतो ते का असतं पुल्लिंगी असतं. आणि ज्याच्यासमोर आपण ते याचा वापर करतो ते का असतं नपुसकलिंगी असतं. ते का असतं मित्रांनो नपुसकलिंगी असतं. जसे की मित्रांनो शाळा, आता हा जो काही शाळा शब्द आहे हा शाळा शब्द स्त्रीलिंगी आहे, पुल्लिंगी आहे की नपुसकलिंगी आहे हे जर ओळखायचं असेल तर आपण काय म्हणतो मित्रांनो ती शाळा. मग पहा शाळाच्या अगोदर काय लागला मित्रांनो ती लागला, म्हणून शाळा काय स्त्रीलिंगी असणार आहे. आता जसं की मी म्हणलं पोपट, पोपट, आता मी काय म्हणणार मित्रांनो पोपट, तर मी काय म्हणणार या ठिकाणी तो पोपट. ज्या शब्दाच्या अगोदर तो लागतो ते पुल्लिंगी असणार आहे, म्हणजे हे पुल्लिंगी आहे. आता नपुसलिंगी ओळखायचं कसं, जर मी म्हणलं पान, झाडाचं जे काय आपलं पान असतं, मी फक्त म्हणलं पान, तर हे काय स्त्रीलिंगी आहे, पुल्लिंगी आहे की नपुसकलिंगी आहे हे ओळखायचं कसं, तर हे जे काय पान आहे पानाच्या अगोदर आपण काय लावतो ते पान, काय लागलं मित्रांनो ते लागलं. मग पहा तिची ओळख काय मित्रांनो, ती म्हणजे या ठिकाणी स्त्रीलिंगी, तो म्हणजे पुल्लिंगी आणि ते म्हणजे काय मित्रांनो नपुसकलिंगी. म्हणजे ज्या ठिकाणी जे काय पान आहे हे काय असणार आहे नपुसकलिंगी असणार आहे. म्हणजे पृथ्वी तलावर किंवा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जेवढ्या वस्तूच्या अगोदर आपण ती वापरतो ते स्त्रीलिंगीमध्ये जातं, जेवढ्या वस्तूच्या अगोदर आपण तो वापरतो म्हणजे दर्शवण्यासाठी, हा लक्षात ठेवा दर्शवण्यासाठी तो वापरतो. आता आपण असं म्हणणार का तो पोपट, ती पोपट असं म्हणणार का नाही म्हणणार, आपण काय म्हणणार तो पोपट. म्हणजे हे तुम्हाला आता सर्वसाधारण जर पाहिलं तर मित्रांनो अतिशय सोपं आहे, जास्त काय अवघड नसणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा भीमाने मुष्टियुद्धात बकासुराला ठार मारून टाकले या वाक्यातील काळ तुम्हाला ओळख या वाक्यातील कर्ता ओळखायचे. पहा या ठिकाणी कर्ता झाले कर्ता झाले ही मी मित्रांनो ही मिस्टेक आहे, मी पुढच्या पी डी एफमध्ये याला दुरुस्त करेल. पहा भीमाने मुष्टियुद्धात बकासुराला ठार मारून टाकले, तर यामध्ये आपल्याला कर्ता ओळखायचे. कर्ता म्हणजे काय मित्रांनो, जो वाक्यामध्ये जो वाक्यामध्ये क्रिया करतो त्याला कर्ता असं म्हटलं जातं. कर्ता म्हणजे काय मित्रांनो, क्रिया करणारा शब्द हा या ठिकाणी कर्ता असतो. म्हणजे एखाद्या घटकावर, जसं की मी तुम्हाला म्हणलं राम आंबा खातो, खाणारा कोण आहे मित्रांनो, राम आहे. म्हणजे राम काय झाला या ठिकाणी कर्ता झाला. राम काय झाला या ठिकाणी कर्ता झाला. मग तसेच या वाक्यामध्ये आपल्याला काय दिले आहे, भीमाने मुष्टियुद्धात बकासुराला ठार मारले. कोणाला ठार मारले मित्रांनो, बकासुराला मारले. कोणी मारले, परंतु मारले कोणी, कोणी मारले तर मित्रांनो भीमाना मारले. म्हणजेच याचा अर्थ कार्य कोण करतंय या ठिकाणी, भीमा. भीमा काय करतंय, कृती करतंय. कारण की भीमा भीमा काय करतंय तर भीमा हा बकासुराला ठार मारतोय. कोणाला ठार मारतंय, बकासुराला. मग बकासूर काय झाला मित्रांनो या ठिकाणी कर्म झाला. कारण की या ठिकाणी जर पाहिलं तर बकासुरावर काय केले मित्रांनो, क्रिया केली जाते. म्हणजे क्रिया ज्याच्यावर केली जाते ते काय कर्म असतं. आणि क्रिया जो करतो क्रिया जो करतो म्हणजे मारण्याची क्रिया कोण करतंय मित्रांनो, भीमा करते. भीमा काय झाला मित्रांनो, कर्ता. भीमा काय झाला मित्रांनो या ठिकाणी कर्ता. म्हणून मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार ऑप्शन क्रमांक एक. ठीक आहे, पुढे पाहूयात आता. गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार तुम्हाला ओळखायचे. पहा गुरुजी वर्गामध्ये विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात या वाक्यामधील तुम्हाला क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. आता यामध्ये जर पाहिलं तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पहिलं ऑप्शन दिलेलं अकर्मक वाक्य, दोन नंबरचं ऑप्शन दिलेलं मित्रांनो सकर्मक वाक्य, तीन नंबरचं ऑप्शन दिलेलं आहे उभयविध क्रियापद आणि चार नंबरचं ऑप्शन दिलेलं आहे द्विकर्मक क्रियापद. आता या ठिकाणी पहा प्रश्न काय विचारले आहे, गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात. गुरुजी काय करतात, विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात. आता या ठिकाणी आपल्याला काय वाटतं, क्रियापदाचा प्रकार या ठिकाणी ओळखायचा, सॉरी क्रियापदाचा प्रकार आपल्याला या ठिकाणी ओळखायचे. मग ओळखायचा कसा, आता पहा गुरुजी शिकवणारा कोण आहे रे मित्रांनो, गुरुजी. म्हणजे गुरुजी काय झाला या वाक्यामध्ये कर्ता झाला. आता या ठिकाणी दोन कर्म आहेत पहा, एक म्हणजे विद्यार्थी, गुरुजी काय करताय विद्यार्थ्यांना शिकवत आहे आणि काय शिकवत आहे व्याकरण शिकवत आहे. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी गुरुजी हा एकाच वेळी दोन घटकावर क्रिया करत आहे, एक म्हणजे विद्यार्थी आणि दोन म्हणजे व्याकरण. विद्यार्थी आणि व्याकरण या दोन्ही घटकावर मित्रांनो एकाच वेळी ज्यावेळेस क्रिया केली जाते त्यावेळेस मित्रांनो ते द्विकर्मक असतं. कारण की पहा याच्यावर विद्यार्थी एक कर्म झालं, त्याच्यानंतर व्याकरण हे सुद्धा एक कर्म झालं, म्हणजे हे काय वाक्य असणार मित्रांनो द्विकर्मक वाक्य असणार. म्हणजे ऑप्शन क्रमांक चार असणार आपल्या या प्रश्नाचं उत्तर. आता द्विकर्मक वाक्य का, ज्यावेळेस मित्रांनो करता ज्यावेळेस करता एकाच वेळी दोन क्रियापदावर दोन दोन कर्मावर जर या ठिकाणी क्रिया करत असेल, जसे पहा मित्रांनो विद्यार्थ्यावर सुद्धा क्रिया केली जाते. विद्यार्थ्यावर क्रिया कशी केली जाते, विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवत आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्याकरणावर क्रिया केली जाते, व्याकरणाचं स्पष्टीकरण देते. म्हणून मित्रांनो विद्यार्थी आणि व्याकरण या दोन घटकावर एकाच वेळी ज्यावेळेस क्रिया होते ते द्विकर्मक वाक्य असतं. म्हणून ऑप्शन क्रमांक चार असणार आपल्या या प्रश्नाचं उत्तर. ठीक आहे, तुम्हाला समजलं असेल. आता याचं उदाहरण पाहूया. पहा वरील वाक्यामध्ये गुरुजीकडून विद्यार्थ्यावर व व्याकरण या दोन घटकावर एकाच वेळी क्रिया घडत आहे, म्हणून हे वाक्य द्विकर्मक क्रियापदाचं वाक्य आहे.
आता पहा, जसे की आजीने नातवांना गोष्ट सांगितली. आता जे काय आजीबाई आहेत, आता जे काय आपल्या आजीबाई आहेत काय करत आहे, गोष्ट सांगत आहे. गोष्ट सांगत आहे म्हणजे एकाच वेळी दोन घटकावर क्रिया करत आहे. एक म्हणजे नातवाला गोष्ट सांगत आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो काय सांगत आहे, गोष्ट सांगत आहे. म्हणजे गोष्ट आणि नातू या दोन्ही घटकावर एकाच वेळी क्रिया ज्यावेळेस केली जाते त्यावेळेस द्विकर्मक वाक्य असतं. म्हणून आजी नातवांना गोष्ट सांगत आहे, यावेळेस नातव आणि गोष्ट या दोन्हीवर एकाच वेळी क्रिया केली जाते, म्हणून हे सुद्धा वाक्य द्विकर्मक असलेलं वाक्य आपल्याला बघावयास मिळत आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो, या वाक्यामध्ये आजी, गोष्ट आणि नातू या दोन घटकावर एकाच वेळी क्रिया करत आहे, म्हणून हे वाक्य सुद्धा द्विकर्मक वाक्य आहे. असे बरेच वाक्य मित्रांनो या ठिकाणी येतात, परंतु मूळ जे काय कन्सेप्ट आहे कन्सेप्ट तुमच्या लक्षात येणं गरजेचं असणार आहे. पहा या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो आता या ठिकाणी वस्तू जी असते, या ठिकाणी जी काही वस्तू असते ही प्रत्यक्ष कर्म असते. आता विद्यार्थी शिक्षक हे विद्यार्थ्यांना किंवा गुरुजी विद्यार्थ्यांना वर्गामध्ये व्याकरण शिकवतात. तर या ठिकाणी जर पाहिलं तर विद्यार्थी विद्यार्थी काय झाले, अप्रत्यक्ष कर्म म्हणजे व्यक्तिवाचक. ज्यावेळेस व्यक्ती असतं व्यक्तिवाचक असतं ते अप्रत्यक्ष कर्म असतं आणि वस्तू हे जे काय असतं प्रत्यक्ष कर्म असतं. म्हणजेच वरील वाक्यामध्ये आता पहा गुरुजी कधी कधी काय विचारलं जातं की गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात, या वाक्यातील प्रत्यक्ष कर्म कोणतं अप्रत्यक्ष कर्म कोणतं, तर तुम्हाला लक्षात आलं पाहिजे कधीही सुद्धा व्यक्ती हे अप्रत्यक्ष कर्म असतं आणि जी वस्तू म्हणजे निर्जीव घटक असतो हा नेहमी प्रत्यक्ष कर्म असतं, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, आशा करतो हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थित समजलेला असेल. आता पुढचा प्रश्न पहा, पुढील वाक्यातील कंसात दिलेल्या शब्दाचा योग्य पर्याय शोधायचा आहे. सर्वांनी जेवणाची व्यवस्था मोठ्या मांडवात, आता कंसामध्ये दिले करणे आली करणे आलेली आहे. आता यामध्ये जर मित्रांनो तुम्ही जर वाक्य ठळक जर वाचलं पहा, सर्वांनी जेवणा सर्वांसाठी सर्वांसाठी जेवणाची व्यवस्था मंडपामध्ये करण्यात आलेली आहे. करण्यात करण्याचं काय होणार म्हणजे करण्यात म्हणजे काय मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. ठीक आहे, सहा नंबरचा प्रश्न पहा, परिमळ या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? परिमळ या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पहिलं ऑप्शन दिलेलं आहे मित्रांनो पहा या ठिकाणी पहिलं ऑप्शन तुम्हाला काय दिलेलं आहे, परिमळ या शब्दाचा तुम्हाला समानार्थी शब्द सांगायचा आहे. परिमळ या शब्दाचा समानार्थी शब्द सांगायचा आहे. पहिलं ऑप्शन दिलेलं आहे मित्रांनो विवाह, दोन नंबरचं ऑप्शन दिलेलं आहे सुगंध, तीन नंबरचं ऑप्शन दिलेलं आहे प्रदक्षिणा, चार नंबरचं ऑप्शन दिलेलं आहे परिचय. तर परिमळ या शब्दाचा अर्थ होतो मित्रांनो सुगंध. सुगंध म्हणजे काय मित्रांनो परिमळ. आता याचे समानार्थी शब्द पाहूयात. पहा समानार्थी शब्द जर आपण या ठिकाणी जर पाहिले तर परिमळ या शब्दाचा समानार्थी शब्द होतो सुगंध आणि वास, परिचय या शब्दाचा समानार्थी शब्द होतो ओळख आणि विवाह या शब्दाचा समानार्थी शब्द होतो मित्रांनो लग्न. ठीक आहे, आता सात नंबरचा प्रश्न पहा, माझ्या दादांनी मला एका एक पाठ्यपुस्तक पाठवले. माझ्या दादांनी मला एक पाठ्यपुस्तक पाठवले, त्यात पहा त्यात रंगीत चित्रे होती. वरील दोन वाक्याचे केवळ वाक्य आपल्याला या ठिकाणी करायचे. आता वरील जे काही दोन वाक्य दिले याचं आपल्याला एकच वाक्य या ठिकाणी करायचे. कसं तर पहा या ठिकाणी काय म्हणलेलं आहे, माझ्या दादांनी मला पाठ्यपुस्तक पाठवले, त्यात रंगीत चित्रे होती. या वाक्याचं तुम्हाला केवळ वाक्य करायचे. केवळ वाक्य म्हणजे काय? केवळ वाक्याला आपण शुद्ध वाक्य असं सुद्धा म्हणत असतो. लक्षात ठेवा, हा सुद्धा प्रश्न खूप विचारलेला आहे की केवळ वाक्याला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखलं जातं, तर केवळ वाक्य म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी शुद्ध वाक्य. ठीक आहे. आता ज्यावेळेस तुम्हाला ज्यावेळेस तुम्हाला केवळ वाक्य करायचं सांगितलं जातं त्यावेळेस या वाक्यामध्ये एकच उद्देश आणि एकच कर्ता असतो, त्या वाक्याला केवळ वाक्य असं म्हटलं जातं. मग या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो पहा, माझ्या माझ्या एक दादांनी मला रंगीत चित्रे पाठ्यपुस्तकात पाठवली. पहा, माझ्या एक दादांनी, हे मित्रांनो या ठिकाणी वाचताच आपल्याला चुकीचं वाटतं. माझ्या दादाने मला रंगीत चित्रे एक पु एक पुस्तक पाठवले, हे सुद्धा होणार नाही. त्याच्यानंतर पहा, एक रंगीत चित्राचे मला दादांनी माझ्या पुस्तक पाठवले, हे सुद्धा वाक्यरचना चुकीची वाटते. माझ्या रंगीत चित्राचे एक पुस्तक दादांनी मला पाठवले, हे सुद्धा मित्रांनो या ठिकाणी चुकीची रचना वाटते. परंतु या ठिकाणी जर पाहिलं तर दोन क्रमांकाचं वाक्य पहा, सगळ्यामध्ये योग्य वाक्य वाटतं. कारण की पहा, माझ्या दादांनी मला रंगीत चित्राचे एक पुस्तक पाठवले, या वाक्यामध्ये एकच कर्ता आणि एकच उद्देश आहे. पहा, या ठिकाणी एकच कर्ता कोण आहे? माझा दादा आहे आणि एकच उद्देश काय? चित्राचं पुस्तक. म्हणजे मित्रांनो ज्या वाक्यामध्ये एकच कर्ता असतो, एकच क्रियापद असतं, एकच कर्म असतं, त्या वाक्याला काय म्हटलं जातं? तर त्या वाक्याला केवल वाक्य असं म्हटलं जातं. केवल वाक्याला शुद्ध वाक्य असं सुद्धा म्हटलं जातं. या ठिकाणी पहा, या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो ज्या वाक्यात एकच उद्देश म्हणजे एकच कर्ता, एकच विधेय म्हणजे एकच क्रियापद असते, त्यास केवल वाक्य असं म्हटलं जातं. पहा, वरील वाक्यामध्ये माझ्या दादाने मला रंगीत चित्राचे एक पुस्तक पाठवले, या वाक्यामध्ये एकच उद्देश व एकच कर्ता आहे, म्हणून हे वाक्य या ठिकाणी काय असणार मित्रांनो? हे वाक्य केवल वाक्य या ठिकाणी असणार आहे. आता पुढचा प्रश्न पहा आठ नंबरचा, निरूपण निरूपण या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. निरूपण या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. पहिला ऑप्शन आहे विवेचन, दोन नंबरचा ऑप्शन लोकचा लोकाचार, तीन नंबरचा ऑप्शन आहे निर्णय, चार नंबरचा ऑप्शन मित्रांनो निकेतन. तर विवे निरूपम निरूपण निरूपण या शब्दाचा समानार्थी शब्द होतो मित्रांनो विवेचन, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. मित्रांनो हा प्रश्न खूप आणि खूप I am P असलेला प्रश्न आहे. पहा, निरूपण या शब्दाचा समानार्थी शब्द होतो विवेचन. निकेतन या शब्दाचा समानार्थी शब्द घर, आलय, आवास, धाम आणि सदन असा होतो. निर्णय या शब्दाचा समानार्थी शब्द निकाल, ठराव असा होतो. लोकाचार या समाचा या शब्दाचा समानार्थी शब्द प्रपंच आणि लौकिक असा होतो. नऊ नंबरचा प्रश्न पहा, भीमाने खाऊ खाल्ला असेल या वाक्यातील काळ तुम्हाला ओळखायचा आहे. म्हणजे मित्रांनो वचन असेल, त्याच्यानंतर तुमचं या ठिकाणी वाक्यरचना असेल, यावर आधारित मित्रांनो T C S शंभर टक्के प्रश्न विचारतं म्हणजे विचारतं, हे तुम्हाला कळणं गरजेचं असणार आहे. त्या दृष्टिकोनातून तुम्ही अभ्यास करा. आता पहा, भीमाने खाऊ खाल्ला असेल या वाक्यातील तुम्हाला काळ ओळखायचा आहे. आता पहा मित्रांनो, मीनाने सॉरी मीनाने मी नाने मीनाने काय केलं असेल? खाऊ खाल्ला असेल. आता याच्यामध्ये काय मित्रांनो, खाऊ खाल्ला असेल असेल म्हणजेच काय मित्रांनो या ठिकाणी आपल्याला भविष्यकाळ वर्तवते. पहा खाल्ला असेल भविष्यकाळ ओळखत आहे म्हणजेच मित्रांनो पहिलं ऑप्शन पहा अपूर्ण भविष्यकाळ, दोन नंबरचं ऑप्शन आहे अपूर्ण वर्तमान काळ, तीन नंबरचं ऑप्शन आहे अपूर्ण भूतकाळ, चार नंबरचं ऑप्शन आहे पूर्ण भविष्यकाळ. आता या ठिकाणी पहा मित्रांनो जर पाहिलं तुम्ही तर पहा या ठिकाणी आपण विश्लेषण दिलेले दिलेल्या वाक्यामध्ये खाल्ला असेल या संयुक्त क्रियापदावरून खाण्याची क्रिया भविष्यकाळात पूर्ण झाली आहे असे समजते, म्हणून हे पूर्ण भविष्यकाळाचं वाक्य आहे. आता या ठिकाणी पहा मीनाने खाऊ खाल्ला असेल, असेल म्हणजेच मित्रांनो मीनाने खाऊ खाल्ला असेल म्हणजे भविष्यकाळामध्ये सांगत आहे, परंतु काय पूर्ण क्रिया दिली किती ती असं म्हणत आहे की मीनाने भविष्य मीनाने या ठिकाणी खाऊ खाल्ला असेल म्हणजेच काय मित्रांनो या ठिकाणी पूर्ण भविष्यकाळ या ठिकाणी सांगितले की भविष्यकाळातली जी काही क्रिया आहे भविष्यकाळातली जी काही क्रिया ही पूर्ण झाली असेल असं या वाक्यामधून मित्रांनो यथार्थ या ठिकाणी आपल्याला निघतो, म्हणून हे वाक्य पूर्ण भविष्यकाळाचं असणार आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक चार आहे मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर. पहा दहा नंबरचा प्रश्न या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न, ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत? ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. ययाती ही जी काही कादंबरी मित्रांनो अतिशय महत्त्वाची कादंबरी आहे, कारण की मराठी भाषेमधली पहिली कादंबरी आहे, म्हणून या कादंबरीला अतिशय महत्त्व आहे. आणि ययाती या कादंबरीला मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी काही कादंबरी मराठी भाषेमधली पहिली कादंबरी असल्यामुळे हा प्रश्न मित्रांनो खूप वेळेस परीक्षेला विचारलेला आहे. आता पहा मित्रांनो ययाती जी काही कादंबरी वि स खांडेकर, त्याच्यानंतर रणजित देसाई, शिवाजी सावंत आणि गोनी दांडेकर. आता या जे काही चार लेखकाचे नाव दिले यापैकी कोणत्या लेखकाची ही कादंबरी आहे? तर ययाती ही कादंबरी वि स खांडेकर यांची. आता वि स खांडेकर यांचं पूर्ण नाव सुद्धा मित्रांनो खूप वेळेस परीक्षेला विचारलं आहे. वि स खांडेकर यांचं पूर्ण नाव विष्णू सखाराम खांडेकर, हे लक्षात ठेवा. वि स खांडेकर या लेखकाचं पूर्ण नाव काय? विष्णू सखाराम खांडेकर. यांची जी काही कादंबरी आहे मित्रांनो यमुना यांची जी काही कादंबरी ययाती ही वि स खांडेकर यांची कादंबरी आहे. आता पहा ययाती या कादंबरीचे लेखक विष्णू सखाराम खांडेकर आहेत. ययाती ही मराठी भाषेतील पहिली कादंबरी असून या कादंबरीला एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. पहिली ज्ञानपीठ पुरस्कार कादंबरी कोणती? तर ययाती कादंबरी. पहा ययाती या कादंबरीला पहिला ज्ञानपीठ पुरस्कार एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये मिळालेला आहे आणि मराठी भाषेमधले कादंबरी आहे की जिला पहिला पुरस्कार या ठिकाणी मिळालेला ज्ञानपीठ पुरस्कार. आता पहा शिवाजी सावंत यांच्या कादंबऱ्या छावा आणि मृत्युंजय ही कादंबरी शिवाजी सावंत यांचे, ह्या कादंबऱ्या अतिशय I am P मित्रांनो खूप वेळेस परीक्षेला विचारल्या जातात. ठीक आहे. आता रणजित देसाई, रणजित देसाई राधेय कादंबरी आहे. त्याच्यानंतर श्रीमान योगी आणि स्वामी. पहा राधेय कादंबरी, श्रीमान योगी आणि स्वामी ह्या कादंबऱ्या कोणाच्या तर रणजित देसाई यांच्या आहेत. मित्रांनो हे जे काही छावा, मृत्युंजय, राधेय, श्रीमान योगी हे आणि स्वामी हे जे काही कादंबरी वारंवार परीक्षेला विचारले जातात हे लक्षात ठेवा.
गोनी दांडेकर यांचे पहा मोगरा फुलला, सेतू आणि त्रिपदी हे कोणाचे आहेत? गोनी दांडेकर यांचे. कोणाचे मित्रांनो? गोनी दांडेकर यांचं मोगरा फुलला, से सेतू आणि त्रिपदी हे गोनी दांडेकर यांचे मित्रांनो या ठिकाणी हे लेखन साहित्य हे लक्षात ठेवायचे. आता पुढचा जो काही व्हिडिओ असणार आहे हा मित्रांनो इंग्लिशचा असणार आहे. यामध्ये आपण दहा क्वेश्चन पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो यामध्ये सुद्धा टी सी एसने विचारले सर्व प्रश्न मित्रांनो तुम्हाला असेच मित्रांनो विश्लेषणासहित मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो पुढचा व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल आणि आपल्या चॅनलवरचे इतरही व्हिडिओ जर पाहायचे असतील तर मित्रांनो आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ श शेअर करा. मित्रांनो आदिवासी विभाग भरती असेल, महिला बालविकास संरक्षण अधिकारी असेल किंवा इतर विभागाचे जे काही भरती आहेत टी सी एस घेणार आहे, या टी सी एसच्या दृष्टिकोनातून मित्रांनो आपण अतिशय महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करणार आहोत. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.